हे बघ मुक्ता इकडे बघ.
कुशल कुशल मम्मींकडे दे ते सगळे दे मम्मींकडे.
आधी हे घे, हे घे.
असं अच्छा.
आता तू कर.
आता तू बाजूला हो, गप्प बस.
हे बघ.
आता मुक्ता.
असं टाकायचं, एक घ्यायचा. तू का
माझं काय करतोस तू?
मुक्ता
नाही घेत पण माझे.
हे घे ना. झालं रडून? हा तेवढाच उचलायचं रे. हात कसा करायला बोललं? हे बघ, हे बघ, हात बघ आधी, तू बघत नाही. हे बघ किती आले माझ्या हातात, तेवढंच परत.
गोल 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 बघ.
वरून खाली.
हात कसा करायचा सांगितलं तुला, हात कसा फिरवायचा सांगितला, असं करून. हे बघ, हे बघ इकडे बघ, असं आहे. हात लगेच फिरवायचा. हा, आणि नंतर असे घ्यायचे असं ते करायला. हळू उडव, रडायचं नाही ग. हे बघ, हे बघ, हे बघ, असं असं कर. एवढा उंच कशाला उडवतो मुक्ता? कसा फिरवायला हात आधी फिरवायला शिक. असा बघ, असा घे हात, असा पटकन कर. हा हात पटकन असा फिरवायचा, नंतर उडव.
नाहीये.
आधी आधी हात फिरवायला शिक. असं कर आणि असं फिरव. अगं हात फिरव असा. हे बघ पटकन इथून इथे.
पागल मला.
पागल तू आहेस ना. हे बघ हात दगड पागड नाही, हा असा हात धरायचा, असं पटकन असं फिरवायचा. कसा फिरवायचा? असा असा. हे असं ह्याच्यात पकडायचं असतं. कशात पकडायचं? ह्याच्यामध्ये येणार दगड. कशात येणार? ह्याच्यात असा. हा आता बघ झालं.
कुठे गेला?
हो बघ,
तो ना दुसरा ब्लॅक कलरचा.
हा बघ इथे आहेत.
हे बघ, पान सुपारी.
हा हात फिरवायचा, वर उडून हात फिरवायचा. हे बघ मी कसे हात फिरवते. हा असा. आता कसा आलेला? आता नंतर असे घ्यायचे दोन्ही हाताने. रुमाल कुठे आहे तुझा?
रुमाल दे ना.
रुमाल नव्हता.
का कुठे टाकलास?
नाही दिलेला.
अगं, खिशात रुमाल होता.
नाही दिलेला तू.
अ, काढला कोणी? हा, हळू, जास्त ओरडू नको. आणि हात असा आहे बघ, पूर्ण बोट अशी व्हायला पाहिजे. हा, बरोबर. आता अशी एकदम. हा, शाबास. वा वा वा. आता परत सरळ असा कर.